नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे आजचा की मी आज माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईमच एवढ्या एवढ्या लांब चाललो आहे बाहेर. म्हणजे मी चाललो आहे कुंभमेळ्याला आणि मी कधी महाराष्ट्राच्या बाहेर पडलो नाही कधीच माझ्या लाईफमध्ये. तर आता माझे काही मित्र म्हणले, तू तिकडे जाऊ नको, तेरे बस की बात नाही. म्हणजे एक एमपीचा मित्र आहे माझा, त्याला बोललो मी सकाळी, ते मला बोलला, तेरे तेरे बस की बात नहीं है. और मेरी बस की बात है क्या नहीं, अभी मैं उसको बोला, मैं पहले जाएगा, फिर मैं तेरे को बताऊंगा मेरे बस की बात थी क्या नहीं थी. तर आता विषय काय आहे ना, तर मी चाललो चाललो आहे प्रयागराजला आणि मला घरचे पण मला बोलले की एकटा एकटा जाऊ नको. पण आता चाललो आहे एकटा, पण राव मित्रांनो, मला पण जरा थोडी भीती वाटते, कारण एवढं लांब म्हणजे मी फर्स्ट टाइमच चाललो आहे एकटा, त्यामुळे मला पण जरा थोडं वेगळं वाटतंय. आता मी ट्रॅव्हल्समध्ये, आता ट्रॅव्हल्समध्ये बसून मला ते एक तास झाला असेल आणि मी चाललो आहे पुण्यावरून. तर आता फार एकदम म्हणजे पुण्याच्या बाहेर गाडी निघली. तर विषय असा, अरे थांबा थांबा थांबा, गाव आलं, शहर आलं, शहर शहर, गॉगल घाला, स्मार्ट दिसा, असं आपल्या लोकांचं म्हणणं आहे, बरोबर ना? स्मार्ट दिसा आणि आपली वाट लावा. हां, म्हणजे आपलं इन्कम 10 रुपये असते, लोकांना दाखवायचे दाखवायचे 20 रुपये आणि आपली वाट लावून घ्यायची. असे लोक आपले. काय सांगायचे, गेलं गाव जाऊ द्या, काढतो गॉगल. खरं बरं आहे ते, खरंच आहे. माहिती आहे आपल्या लोकांचं असं माहिती आहे का, देखावा. हां, इन्कम असतो 10 रुपये आणि खर्च करणार 12 रुपये, ते पण कर्ज काढून. असे लोक आहे आपले. त्यामुळं बघा, आपला ते विषय नाही, तर आपला विषय काय, मी चाललो आहे प्रयागराजला. तर मला तिथला काय जे अनुभव येईल मी तुम्हाला ते सांगत राहीन. फक्त माझे व्हिडिओ बघत राहा. आणि आता मी निघलो आहे आज, म्हणजे आज तारीख 22 आहे, म्हणजे मी बसलो आहे 5 वाजून 40 मिनिटाला. तर मला वाटतं मी उद्या संध्याकाळी 7-8 वाजता मी तिथे जाईन उद्या. तर मी तुम्हाला.